सर्वप्रथम ह्याच्यावरती लाल कलरचा आपल्याला कपडा टाकायचा आहे. नंतर तांदळाची रास घालायची, त्याच्यावरती कलश ठेवायचा आहे. आता आपल्याला कलशामध्ये अक्षत, तांदूळ, हळदी, कुंकू, सुपारी, एक नाणं टाकायचं. कलशाला स्वस्तिक काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची ढाळी घालू शकता, 5 पानं. त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे, घ्यायचे. या कलशाला हळदी कुंकू अर्पण करायचे. ओटी भरण्यासाठी हळदी, खारी, खोबरं, सुपारी, बदाम असे 5 हे ठेवून त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचे. थोडे साईडला थोडेसे तांदूळ घेऊन तर त्याच्यावरती सुपारी आपल्याला गणपती म्हणून स्थापना करायची त्यांची उजव्या हाताला. त्यांना हळदी कुंकू अर्पण करून घेऊया. दुर्वा अर्पण करून घेऊयात. फुलही गणपती बाप्पांना अर्पण करून घेऊयात. आपण मुखवटा घालून घेतलेले आहे. आता देवींना वस्त्र घालूयात. आपण देवी अलंकाराने सजवूयात.
त्या देवीला गजरा घालून लावून घ्यायचं आहे. देवीच्या डोक्यावर वस्त्र टाकून घ्यायचे. चुनरी टाकून घ्यायची. देवीला हळदी कुंकू अर्पण करायचे. फळं नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आणि हळदी कुंकू व्हायचे. आणि गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. दोन हे लावून घ्यायचे निरंजन, त्यांना पण हळदी कुंकू अर्पण करायचं.
हे बघू शकता, अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची. नैवेद्यासाठी कुठलंही गोड पदार्थ बनवला तरी चालेल. त्यासाठी शिरा, हलवा असं काही तुम्ही बनवू शकता आणि आरती करून आपली पूजा संपन्न करायची. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.